मी एक मुलाखत पाहिली होती लक्ष्मीकांत बेर्डेंची, की त्यांनी सांगितलेलं की सलमान खानच्या वेळेस हम आपके है कौन ते शूट करत होते, त्यावेळेस सलमान खान घाबरायचा लक्ष्मीकांत बेर्डेंना, की ह्यांच्याबरोबर सीन, त्यांना सांगितलेलं की मराठी ॲक्टर आहेत ना, ते जरा जपून. मग एकदा त्यांनी सलमान खानना समजावलं की मी सांगतो तुला कसं करायचं. असा काही तुझा एक्सपिरियन्स आहे का की हिंदीबरोबर ॲक्टर्सबरोबर काम करताना की मराठी ॲक्टर्सना हिंदी इंडस्ट्रीमध्ये किती मान आणि?
मान तर खूप आहे definitely, because most of the actors come from a theatre background. त्यामुळे त्यांना ही आयडिया असते की तो कलाकार म्हणून कसलेला असतो. त्यामुळे ह्याच्याबरोबर सीन करताना आपण पण तेवढंच अलर्ट असायला हवं. अर्थात जे जुने जाणते कलाकार आहेत त्यांचं असं होत नाही, कारण त्यांचा पण तेवढाच एक्सपिरियन्स दांडगा आहे. मग whether it is Ajay Devgan or Akshay Kumar or other bigger actors. So पण येस, मराठी कलाकारांना रिस्पेक्ट पण असतो आणि थोडेसे घाबरून पण असतात. हॅव्हिंग सेड that, मला असं वाटतं की लक्ष्मीकांत बेर्डे, लक्षा मामा वॉज अ फेनॉमिनल ॲक्टर. म्हणजे त्यांच्यासमोर स्क्रीनवर उभं राहणं हिंदी कलाकारांनाच नाही तर मराठी कलाकारांनाही तेवढीच भीती वाटायची, कारण he was so spontaneous आणि ते कुठल्या सीनमध्ये कधी काय ॲडिशन घेऊन निघून जातील ते तुम्हाला कळणार पण नाही. की तुम्ही तुमच्या लाईन्स करताय, तुम्ही विचार करताय की आता ह्याच्यानंतर बहुतेक लक्षामामा काहीतरी म्हणतील, तिथे काही न बोलता शेवटला काहीतरी एक ते पंच लाईन टाकतात आणि निघून जातात. So I think he was a phenomenal actor. So त्यांच्याबरोबर खरं तर तुलना किंवा बरोबरी होऊच शकत नाही. पण येस, हॅव्हिंग सेड that, एकंदरीत मराठी कलाकारांना जरा in terms of respect there is a lot more respect in every industry.